नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय का करायचा आहे? प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं ही असतातच, मग एक मुलं असेल किंवा दोन मुलं असेल तर प्रत्येक मुलामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. कधी कधी मुलं खूप चिडचिडेपणा करतात, खूप हट्टीपणा करतात. बऱ्याच वेळा घरातल्या आईवडिलांना घरातली कामं असतात, बाहेरची कामं असतात, यामुळे मुलांकडे फारसं आपलं लक्ष नसतं. यामुळे मुलं खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात आणि मुलंसुद्धा अभ्यासाकडे लक्ष देत नाही. तसेच मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, यामुळे मुलांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. तसेच मुलांना वाईट सवयी लागतात. जी मोठी मुलं असतात, जी शाळेत कॉलेजमध्ये जाणारी असतात, ती मुलं अभ्यासाकडे कमी लक्ष, परंतु वाईट गोष्टींकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. अशावेळी प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी ही वाटत असते. प्रत्येक आईवडील आपल्या मुलाबाळांसाठीच कष्ट मेहनत करत असतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, मुलांची प्रगती व्हावी, मुलांनी सांगितलेलं सगळं ऐकावं, आपल्या मनासारखं वागावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. खास आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. मुलं स्वतः मोठी असेल तर स्वतःसुद्धा मुलं हा उपाय करू शकता किंवा आईने सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आईला वेळ नसेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा आजी आजोबांनी केला तरीसुद्धा चालेल. तसेच मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपली मुलं शाळेत जातात किंवा जेव्हा बाहेर जातात अशा वेळी काही व्यक्ती त्यांच्यासमोर येतात, अशा लोकं त्यांच्यासमोर येत जात असतात आणि काही लोकं अशी असतात की त्यांची नजर ही खूप वाईट असते आणि एखाद्या नजरेमध्ये आपलं मूल आलं तर मुलांना नजरदोष हा लागतोच. यामुळे सुद्धा मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात. तसेच मुलं सतत आजारीसुद्धा पडतात आणि मदत जेवणसुद्धा बंद करतात.
त्याचबरोबर आई वडिलांची सुद्धा आपल्या मुलांना तितकीच नजर लागत असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक शनिवारच्या दिवशी अगदी चिमूटभर मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि आपल्या मुलांना डोक्यावरून त्या पाण्याने स्नान घालायचं आहे. अगदी चिमूटभर टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही, पण जे खडे मीठ असतं ना तेच टाकायचं आहे. बारीक मीठ तुम्ही टाकू नका. खडे मिठाचे अनेक उपाय जे आहे तर ते केले जातात आणि त्यामध्येच हा एक उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी करायचा आहे. मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्ही करू शकता. ज्यामुळे काय होतं की मुलांना जर कोणाचे नजरदोष लागलेले असेल तर ते दूर होतात. त्याचबरोबर मुलं बऱ्याच वेळा कुठेतरी खेळायला जातात, तिथली जागासुद्धा चांगली नसते, तिथले सुद्धा दोष आपल्या मुलांना लागत असतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला तुम्हाला मुलांवरून चिमूटभर खडे मीठ, 7 लाल मिरच्या, त्याचबरोबर जेव्हा आई आपले केस विंचरते, जेव्हा केस विंचरल्यानंतर जे केस निघतात तर त्यातले थोडेसे केस घ्यायचे, आईचेच घ्यायचे, इतर कोणत्याही व्यक्तीचे घ्यायचे नाही. स्वतः आईनेच आपल्या मुलांची नजर काढण्यासाठी आईचेच केस घ्यायचे, थोडेसे घ्यायचे. या 3 वस्तूंचा आपल्या मुलांवरून उतारा करायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आणि यानंतर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये जाळून टाकायच्या. जेव्हा तुम्ही हे जाळता तर बघा मिरच्यांचा जास्त करून ठसका होतो आणि खोकलासुद्धा घरामध्ये यायला लागत असतो मिरचीचा. परंतु जर ह्या जाळताना जर ठसका झाला नाही तर तुमच्या मुलांना नजरदोष हे लागलेले आहेत असं तुम्हाला गृहीत धरायचं आहे. तर मग तुम्ही चुलीमध्ये सुद्धा जाळू शकतात. आता ते सिटीमध्ये राहतात त्यांना चूल नसते, अशावेळी तुम्ही एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये 4 ते 5 कापडाच्या वड्या टाकायच्या आणि ते तुम्हाला जाळून टाकायचं आहे. असं केल्याने मुलांची नजरदोष हे निघून जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचाच आहे. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला 2 मिनिटं लागतात, परंतु आपल्या मुलाचं जे भविष्य आहे तर ते चांगलं घडायला सुरुवात होतं. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा उपाय नक्की करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी सोडून द्या. यानंतर आपल्याला मेन उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही दिवसापासून तुम्ही अगदी आजपासून जरी हा उपाय करायला सुरुवात केली तरी चालेल, किंवा तुम्ही उद्या परवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, नवनाथ भक्तिसार जे कथामृत आहे तर त्यामधला 5वा अध्याय जो आहे तर तो तुम्हाला वाचायचा आहे. दररोज तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी देवघरामध्ये देवाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय आईने वाचला तरी चालेल, वडिलांनी वाचला तरी चालेल किंवा मुलांकडनं हा वाचून घेतला तरी चालेल. तर हे मराठीमध्ये सुद्धा आहे, हिंदीमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. तर तुम्हाला मराठीमध्ये वाचायचं आहे. नवनाथ भक्तिसारमधला हा 5वा अध्याय मुलांच्या प्रगतीसाठी खूप प्रभावी आहे.
या अध्यायामध्ये हेच सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये हा अध्याय वाचला जाईल त्या घरातील मुलांची प्रगती खूप जास्त होईल, त्या मुलांचे सगळे दोष हे दूर होतील आणि मुलांचा अभ्यासात मन लागेल, मुलं नीट वागायला लागतील, तुमच्या मनासारखे वागतील. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये दररोज नित्यनेमाने कधी काही अडचण आली त्या दिवशी तुम्ही नाही वाचलं तरी चालेल, परंतु नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्याय हा तुम्हाला वाचायचाच आहे. नवनाथ भक्तिसार पोथीचे तुम्ही पारायणसुद्धा करू शकता. हे पारायण केल्याने घरातील अनिष्ट बाधा दूर होते, घरातील सगळी नकारात्मकता दूर होते आणि घरात वाद विवाद कलह हा कधीही होत नाही. म्हणून तुम्हाला शक्य असेल तुम्ही संपूर्ण पारायणसुद्धा करू शकता वर्षातून एकदा, परंतु हा पाचवा अध्याय आपल्याला आजपासून तुम्ही चालू केला तरीही चालेल. अगदी 3 ते 4 मिनिटं तुम्हाला हा अध्याय वाचायला लागेल. यामुळे तुम्ही वाचू शकतात, मुलांकडनं सुद्धा तुम्ही वाचून घेतला तरीही चालेल. मुलं अगदी छोटे आहे तर मुलांना सोबत घ्या आणि तुम्ही वाचा, मुलांनी ऐकलं तरीसुद्धा चालेल. मध्ये काही अडचणी आल्या, 1-2 दिवस तुम्ही कुठे बाहेर गेले किंवा तुम्हाला वाचणं शक्य झालं नाही, त्या दिवशी तुम्ही नाही वाचलं तरीही चालेल, परंतु तुमच्या घरामध्ये तुम्ही वाचायला सुरुवात करा आणि त्याचे चमत्कार तुम्हाला बघायला सुद्धा मिळतील. आता हा जो अध्याय आहे पाचवा अध्याय, हा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथून सुद्धा वाचू शकतात किंवा तुम्ही गुगल केलं, गुगलवरती सर्च केला तर तिथे सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. गुगलवर सर्च करताना नवनाथ भक्तिसार पाचवा अध्याय असं टाकलं तुम्हाला तो अध्याय सुद्धा तिथे भेटून जाईल किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.